नमस्कार मित्रांनो, तर आज तुमच्यासाठी खास एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. व्हिडिओमध्ये ज्या आज गाड्या दाखवणार आहे, तर त्या 14 ते 15 गाड्या आपल्याकडे नवीन स्टॉक उपलब्ध झालेलं आहे. एकदम शोरूम कंडिशनमध्ये चालणाऱ्या गाड्या आहे. पूर्णपणे शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेल्या गाड्या आहे. एकदम कमी किलोमीटर असे चाललेल्या गाड्या आहे. पूर्ण गाड्यांचा व्हिडिओ आजचा एकदम महत्त्वाचा राहणार आहे. कमी बजेटमधल्या गाड्या आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ एकदम महत्त्वाचा राहणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. मित्रपरिवारामध्ये जर कमीत कमी बजेटमध्ये जर कोणाला गाडी घ्यायची असेल तर हा व्हिडिओ त्याच्यासाठी एकदम महत्त्वाचा राहणार आहे. मित्रांनो, आमचा जो पत्ता आहे तर तो KALAVATI MOTORS SANGAMNER, तालुका संगमनेर, जिल्हा अहिल्यानगर. एक वेळ अवश्य भेट द्या. प्रत्येक गाडीवर आपण ऑफर ठेवलेली आहे. खास या व्हिडिओसाठी प्रत्येक गाडीवर आपण 6 महिने इंजिन, 6 महिने गिअरबॉक्सची पण तुम्हाला वॉरंटी देणार आहे. त्यामुळे निश्चिंत राहा, एक वेळ अवश्य भेट द्या. तर मित्रांनो, सर्वात पहिली जी गाडी MH 14 EH 5856 नंबरची गाडी, सॅलेरिओ, मॉडेल 2014, गाडी फर्स्ट ओनरमध्ये, व्हाईट कलरमध्ये, गाडी टॉप कंडिशनमध्ये, पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली अशी गाडी आहे. 2014ची, petrol plus CNG, company fitted CNG आहे. गाडीचं जे व्हॅरंट आहे ते पण तुम्ही पाहू शकताय. VXI top end variant आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये पेट्रोल प्लस CNG गाडी आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,75,000, त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे Maruti Suzuki WagonR, petrol plus CNG, company fitted, model 2015 ending, MH 14 FG 2366 नंबरची गाडी आहे. व्हॅरंट LXI variant आहे. गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये, मॅटेलिक ग्रे कलरमध्ये. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे झालेलं नाही आहे. एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडी petrol plus CNG, company fitted आहे. गाडीचे जे सर्व टायर आहे 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज येणार नाही. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. 2015चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 3,85,000 आहे. त्यामुळे मध्ये समोर समोर आल्यानंतर थोडंफार कमी जास्त प्रमाणात करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जे लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 3 ते 3.25 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. तर या संधीचा लवकरात लवकर. जी गाडी MH 14 DX 6089 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2013-14ची गाडी आहे. गाडी petrol plus CNG, company fitted CNG आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी टॉप अशी कंडिशनमध्ये, कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे आणि करण्याची पण आवश्यकता नाही. गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये. गाडीचं जे व्हॅरंट आहे तर ते पाहू शकता तुम्ही, LXI variant आहे. Petrol plus CNG, company fitted आहे.
ही साईड पण तुम्ही पाहू शकताय, कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही, कुठेही डेंटिंग पेंटिंग करण्याची आवश्यकता नाही. जो टप आहे तो पण पाहू शकताय, कुठेही पलटी वगैरे झालेली नाही. पूर्ण अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 3,45,000 रुपये. त्यामध्ये समोर समोर निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे, MH 14 EP 7369 नंबरची मारुती Suzuki Celerio, petrol plus CNG, company fitted, model 2014, first owner गाडी, सिल्वर कलरमध्ये. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. एकदम क्लीन अशी गाडी आहे. पूर्ण गाडीचं जे इंटेरियर आहे, एकदम क्लीन असं इंटेरियर आहे. सीट कवर वगैरे घेऊन टाकायची गरज नाही. अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. VXI variant आहे, पाहू शकताय तुम्ही. गाडीचा जो नंबर आहे तो पण लकी नंबर आहे, 7 नंबर बेरीज येते गाडीची. ज्याचा कोणता लकी नंबर 7 असेल त्याच्यासाठी गाडी एकदम उत्तम राहणार आहे. त्याने लवकरात लवकर माझ्याशी संपर्क साधायचा आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी घेऊन आलेलो आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, पहिल्या गाडीपेक्षा हिची 10,000 रुपयांनी ऑफर जास्त आहे, म्हणजे फक्त 3,85,000 रुपये. त्यामध्ये समोर समोर आल्यानंतर निगोशिएबल करून देणार आहे. गाडीचं जे इंटेरियर आहे ते पण तुम्ही पाहू शकता, एकदम टॉप आणि रिच असं इंटेरियर आहे. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. नेक्स्ट जी गाडी असणार आहे तर हुंडाई कंपनीची क्रेटा 1.4 E model आहे. गाडी पाहू शकताय तुम्ही. गाडीचा जो नंबर आहे MH 14 GC 2199 नंबरची गाडी आहे. 2017 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी डिझेल इंजिनमध्ये. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 1,05,000 शोरूम रेकॉर्डला किलोमीटर झालेले. कुठेही किलोमीटर संघ छेडछाड वगैरे केलेली नाही. गाडी पाहू शकताय, CRDI diesel इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही टचअप वगैरे झालेलं नाही. 2017 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती 9,21,000 रुपये लावलेली आहे. त्यामध्ये समोर समोर आल्यानंतर आपण कमी जास्त प्रमाणात करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर जी लोनची फॅसिलिटी आपण उपलब्ध करून देणार आहे तर ती 7 ते सव्वा 7 लाखापर्यंत देणार आहे. त्यामुळे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये ही गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे, मारुती सुझुकी कंपनीची सर्वात जास्त चालणारी मार्केटमध्ये परमिटसाठी किंवा प्रायव्हेटसाठी पण, तर ती म्हणजे मारुती Suzuki Ertiga, petrol plus CNG, company fitted, model 2021 ending. गाडीचा जो नंबर आहे तर तो MH 14 JU 2310 नंबरची गाडी आहे. ब्राऊन कलरमध्ये गाडी आहे मित्रांनो. एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये फक्त आणि फक्त 50,000 किलोमीटर चाललेली गाडी आहे. गाडीची स्टेपनी पण अजून खोललेली नाही आहे. एकदम अशी शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे.
गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. VXI model आहे, पाहू शकताय. एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये. गाडीचा जो टॉप आहे तो पण पाहू शकताय, कुठेही धक्का वगैरे लागलेला नाही. पूर्णपणे शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीची जी बॅक साईड आहे ती पण पण पाहू शकताय. CNGचा जो टँक दिलेला तो 10 किलोचा CNG tank गाडीला फिटिंग आहे, कंपनी फिटेड आहे. 2021 एंडिंगचं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली ती फक्त आणि फक्त 10,65,000 रुपये लावलेली आहे. त्यामध्ये समोरासमोर निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर 8.5 लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये गाडी तुम्हाला मिळून जाणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे मारुती सुझुकी स्विफ्ट डिझायर, मॉडेल 2013, MH 12 JM 8752 नंबरची गाडी आहे. व्हाईट कलरमध्ये गाडी, 2013 एंडिंगचं मॉडेल आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या गाडीचे जे किलोमीटर झाले तर ते 75,000 शोरूम रेकॉर्डला किलोमीटर झालेले आहे. गाडीचा जो यूज आहे तर तो तुम्ही पाहू शकता, डॉक्टरनी यूज केलेला आहे, त्याच्यामुळे गाडीची किलोमीटर एकदम कमी आहे. पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीची जे सर्व टायर आहे, 70 ते 80% टायर चांगल्या कंडिशनमध्ये आहे. गाडीचा जो स्टेपनीचा टायर आहे तो पूर्णपणे बटन असं आहे, नवीन टायर आहे. म्हणजे घेऊन टायरचा एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. एकदम अशी टॉप कंडिशनमध्ये गाडी आहे. मॉडेल 2013, VDI diesel इंजिनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही. ही साईड पण तुम्ही पाहू शकता, एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीचं जे इंटेरियर ते पण तुम्हाला दाखवणार आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. नवीन असं चकाचक असं कुशन आहे गाडीला, घेऊन खर्च करण्याची गरज नाही आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही, कुठेही ॲक्सिडेंट वगैरे झालेलं नाही. पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. नेक्स्ट जी गाडी आहे, सॉरी मित्रांनो, या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, 2013चं मॉडेल असल्यामुळं तर या गाडीची जी ऑफर आहे तर ती 5,25,000 आहे. त्यामध्ये समोर समोर आल्यानंतर निगोशिएबल करून देणार आहे. या गाडीवर पण तुम्हाला 6 महिने इंजिन, 6 महिने गिअरबॉक्सची पण वॉरंटी मिळणार आहे. तर नेक्स्ट जी गाडी आहे मित्रांनो, MH 12 JM 7524 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2013चं आहे. गाडी सेकंड ओनरमध्ये, गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडी petrol plus CNG company fitted आहे, आउटफिटेड वगैरे नाही आहे. 2013चं मॉडेल आहे, पण एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. गाडीला कुठेही डेंटिंग पेंटिंग केलेलं नाही आहे. गाडीचं जे व्हॅरेंट आहे तर ते LXI variant आहे. गाडीला ज्या फॅसिलिटी दिलेल्या आहे त्यामध्ये AC, power steering, power window, music system, all power window दिलेले आहे. गाडी बॅक साईड पण तुम्ही पाहू शकता, एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. 2013चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे तर ती ऑफर 3 लाख रुपये लावलेली आहे. त्यामध्ये समोर समोर आपण आल्यानंतर निगोशिएबल करून देणार आहे. ऑल महाराष्ट्र या गाडीवर लोनची फॅसिलिटी आपण जी उपलब्ध करून देणार आहे, तर ती 2.5 लाखापर्यंत देणार आहे. म्हणजे कमीत कमी 50,000 डाऊन पेमेंटमध्ये तुम्हाला ही गाडी मिळून जाणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे, MH 12 NP 1563 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2016चं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये, गाडी व्हाईट कलरमध्ये. गाडीला घेऊन एकही रुपया तुम्हाला खर्च करण्याची गरज नाही. गाडीला ज्या फॅसिलिटी दिल्या आहे, त्यामध्ये AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. एकदम अशी टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. मॉडेल 2016 एंडिंगचं आहे. Petrol plus CNG company fitted आहे. गाडीला कुठेही सिंगल स्क्रॅचेस वगैरे नाही आहे. एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. 2016चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची आपण फायनल ऑफर लावलेली आहे मित्रांनो, ती फक्त 3,71,000 रुपयात गाडी देणार आहे मित्रांनो. एकदम मार्केटपेक्षा 10,000नी स्वस्त देणार आहे. त्यामुळे या संधीचा लवकरात लवकर फायदा उचला. या गाडीवर जे लोन होणार आहे, तर ते 3.25 लाखापर्यंत होणार आहे. म्हणजे मोजून तुम्हाला 50,000 रुपये डाऊन पेमेंट घेऊन यायचं आहे मित्रांनो. नेक्स्ट जी गाडी आहे, MH 14 EP 3305, Celerio, petrol plus CNG, company fitted, VXI top end variant आहे. 2014चं मॉडेल आहे. गाडी व्हाईट कलरमध्ये, गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. पाहू शकताय तुम्ही गाडीची कंडिशन. पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे. गाडीला AC, power steering, power window, music system सर्व अवेलेबल आहे. ऑल पॉवर विंडो आहे. 2014चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची आपण ऑफर लावलेली आहे, तर ती 3,85,000 रुपये लावलेली. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी, MH 12 SQ 6862 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2020 एंडिंगचं आहे. ही गाडी खास स्पेशल ऑफर आहे या गाडीसाठी मित्रांनो. 2020चं गाडी आहे. गाडीचे जे ओनर आहे, तर ती गाडी सेकंड ओनरमध्ये. या गाडीची जी फायनल आपण ऑफर लावणार आहे, पेट्रोल प्लस CNG गाडी आहे, तर ती 4,40,000मध्ये फायनल गाडी देणार आहे. येस नो प्राईज आहे. गाडीवर जे लोन होणार आहे, ते 4 लाखापर्यंत लोन उपलब्ध करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी आहे, MH 14 SD 8773 नंबरची गाडी आहे. मॉडेल 2019चे आहे. Alto K10, K series इंजिनमध्ये गाडी आहे. मॉडेल 2019चं आहे. गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडी petrol plus CNG, company fitted आहे. ऑल गाडीचे टायर 70 ते 80% चांगल्या कंडिशनमध्ये. म्हणजे घेऊन तुम्हाला टायरलाही खर्च करण्याची गरज नाही. 2019चं मॉडेल असल्यामुळे या गाडीची जी आपण ऑफर लावलेली आहे, तर ती ऑफर 3,75,000 आहे. त्यामध्ये थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. नेक्स्ट जी गाडी, MH 12 MR 4325 नंबरची गाडी, petrol plus CNG, model 2016, company fitted CNG, गाडी फर्स्ट ओनरमध्ये. गाडी एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. घेऊन गाडीला एकही रुपया तुम्हाला खर्च करायचा नाही. मॅटॅलिक ग्रे कलरमध्ये गाडी.
गाडी फर्स्ट ओनरमध्ये असल्यामुळे गाडीचं यूज एकदम व्यवस्थित झालेलं आहे. घेऊन खर्च करण्याची गरज नाही आहे. पूर्ण शोरूम रेकॉर्डमध्ये चाललेली गाडी आहे आणि एकदम टॉप अशी कंडिशनमध्ये गाडी आहे. 2016चं मॉडेल असल्यामुळं या गाडीची आपण जी ऑफर लावलेली आहे ती ती 2,75,000 आहे. त्यामध्ये समोर आल्यानंतर थोडंफार निगोशिएबल करून देणार आहे. तर मित्रांनो, असेच नवीन नवीन गाड्या मी तुमच्यासाठी घेऊन येत आहेत. एकदम अशा टॉप आणि शोरूम कंडिशनमध्ये चाललेल्या गाड्या आहे आपल्याकडं. तर मित्रांनो, एक वेळ तुम्ही अवश्य भेट द्या, जेणेकरून तुमच्या स्वप्नातील तुम्हाला एखादी कार मिळून जाणार आहे. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या व्हिडिओमध्ये जेवढ्या मी तुम्हाला गाड्या दाखवलेल्या आहे, तर या गाडीवर आपण खास एक ऑफर ठेवलेली आहे. जे यूट्यूबहून जे कस्टमर आपल्याकडे येणार आहे त्यांच्यासाठी या गाडीवर 6 महिने इंजिन, 6 महिने गिअरबॉक्सची आपण वॉरंटी देणार आहे. जर गाडीमध्ये काही प्रॉब्लेम आला तर पूर्णपणे आपण काम ते करून देणार आहे फ्री ऑफ कॉस्टमध्ये. त्यामध्ये तुमच्याकडून एकही रुपया तुमच्याकडून घेतला जाणार नाही. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटद्वारे सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय श्रीराम.